ॐ मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शांभवे अमृतेशाय सर्वाय महादेवाय ते नमः.
आता सगळ्यांनी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय मनातलं मनातल्या मनात म्हणायचा आणि अभिषेक करायचा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय मनातल्या मनात. श्री गणेशाय नमः. पुष्पदन्तवाच महिम्न पारं तै परममिति शब्दसदृशी स्तुति ब्रह्मादीनपति तद्वसन्नसैराहाथवाच सर्वसमति परिणामावधि गृह्णन् मम पेशस्तोत्र हरणिरवाद परिग्रहातीतवन्धानं तवच महिमा वाग्नधैर्रतध्यार्तायं चकितमभिदत्ते सर्वे सकस्य स्तोतव्यो या ब्रह्माणि वाङ्गिरसमे पदं मम त्वेत्तं वाणी गुणकथन प्रणेन भवता पुनः तस्मिन् पुरमतनुपतिर्वसदा तवैश्वर्यं यत् जगदुदय रक्षा प्रलयकृत् त्रयी वस्तु वेद्रगुणशरण शिवा भव्या नामास्मिन् वरद रमणीय मरमणि विहन्तुं व्याकृष्टुमेतैकजडधियाः किमिहं किं काय सकलभूमपाय श्रीभुवनं किमाधारो धाता किमादानते चादर्कशूरं स्वदीयां कुतर्कोऽयं काञ्चिन्मुखरति मोहा जगदा अजन्मान लोका किमवयं तव जगदा मदिष्टान्तारं विद्रादृत्य भवति अनिशोभा कुर्यात् भुवनजनने कपरिकरो यतमन्दास्तां प्रथमरवर संशयरतैमे त्रयी सांख्यां योगः पशुपतिमतं वैष्णवमिति प्रभिन्ने प्रस्थाने परमपदवत्.
इच्छुक आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी जी काही शिवसेना स्थापन केली होती, त्या शिवसेनेचा आज खऱ्याखुऱ्या शिवसेनेचा आज वर्धापन दिवस आहे. आणि म्हणजे ती शिवसेना खरीखुरी आणि निष्ठावंतांची शिवसेना आहे. जरी इथं आज थोडे लोक दिसत असू, पण हे खरे मनापासून बाळासाहेबांच्या सोबत, उद्धव साहेबांच्या सोबत असणारे खरेखुरे शिवसैनिक आहेत. आणि या ओरिजिनल शिवसेनेचा आज वर्धापन दिवस आहे. या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मी समस्त मतदारसंघातल्या, पाचोरा भडगाव मतदारसंघातल्या समस्त सगळ्या बांधवांना, शिवसैनिकांना, नागरिकांना मी या शिवसेने शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या मनापासून शुभेच्छा देते. आणि आपण सर्वांनी उद्धव साहेबांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहण्याचं मी आपल्या सगळ्यांना आपल्या माध्यमातून सर्व जनतेला त्यांच्या पाठीमागे भक्कम उभं राहण्याची मी सगळ्यांना आवाहन करते. धन्यवाद.